तुमच्याकडे फक्त 1 ते 1.5 एकर शेती आहे का? तुम्हालाही वाटतंय इतक्या जमिनीत काय होणार? तर थांबा, कमी जमिनीतूनही जास्त कमाईचे 5 स्मार्ट उपाय सांगते. पहिला उपाय असा, ते म्हणजेच हाय व्हॅल्यू पीक घ्या. जमिनीमध्ये कोथिंबीर, मिरची, टोमॅटो, फुल पिकं ही पिकं कमी क्षेत्रामध्ये घेतली तर दर चांगले मिळतात. दुसरा उपाय आपण पाहणार आहोत ते म्हणजे इंटरक्रॉपिंग करा. एकाच वेळेस 2 पिकं घ्या. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर मका आणि उडीद एकत्र घ्या. मातीचा पोत सुधारतो आणि उत्पन्न दुप्पट होतं. तिसरा उपाय असा, ते म्हणजेच ठिबक सिंचन वापरा. यामुळे पाण्याची बचत आणि खतांचा अचूक वापर करा. यासाठी सरकारकडून अनुदानही मिळतं. पुढचा आपण उपाय पाहणार आहोत ते म्हणजेच थेट विक्री करा. सोसायटी, बाजार, व्हॉट्सअप ग्रुप यातून थेट ग्राहकांपर्यंत पोहोचा. म्हणजे दलालांपासून सुटका होईल आणि दर तुमच्याच हाती मिळेल. पाचवा उपाय आपण पाहणार आहोत ते म्हणजे शेतीपूरक व्यवसाय जोडा. जसं की अंडी उत्पादन, मधमाशी, मशरूम आणि शेळी पालन यात थोडी गुंतवणूक करा आणि नियमित कमाई मिळवा. जमीन कमी असली तरी संधी भरपूर आहेत. फक्त योग्य पद्धती आणि थोडं वेगळं विचार करणं गरजेचं आहे. बाकी कमी जमिनीत जास्त नफा घेण्यासाठी तुम्ही काय करता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील आम्हाला नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी फॉलो करा Palvi Agrico. धन्यवाद.